हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता हे रात्री नागदिवे होते आणि आज आहे तळी भरायचं. तर चला, ही नागदिवे अशा पद्धतीने सासूबाईंना बनवलेत, कधी नाही ते दिवा लावलाय. तर चला, मला तर येतात पण त्या कशा बनवतात बघितलं, कारण त्यांना देवाची अजिबात आवड नाही, कुठलेही देव मानत नाहीत ना, देव करत नाहीत ते. त्याच्यामुळं चला म्हणलं बनवून द्या म्हणून मीच म्हणलं कशा येतात त्यांना. तर चला, प्रत्येकाच्या नावाची घरात जेवढे माणसं आहेत त्याचे 5-5 दिवे करावं लागतात. हे आमचे मराठवाड्या पद्धतीने आहे आणि त्यासाठी खास मी बाजरीचं हो का दळण आणलं 1 किलो, कारण आमच्याकडे ज्वारी खातेत, बाजरी खात नाही आहेत. तर हे अशा पद्धतीने नागदिवे तयार करून झालेले आहेत. आता ही आपण गॅसवरती गरम पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये उकळायला टाकायची. पूर्ण नागदिवे तयार करून झालेले आहेत. तर चला, आपण आता हे पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यात तेल टाकले आणि हे नागदिवे टाकले, ते शिजायले तोपर्यंत इकडं निवदापुरता भात टाकलाय पातेल्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपले आता टोटल नागदिवे शिजवून झालेले आहेत. त्यामध्ये 5 दिव्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यात निवदाला भात पण आणि भाजी हरभऱ्याची असती. तर ते सगळे मी तयारी केले, कारण आमचं कुळदैवत आहे खंडोबा. तर त्याप्रमाणे मी चला पितळीच्या ताटामध्ये हे नागदिवे मांडलेले आहेत आणि ही फक्त खंडोबाची पूजा असते म्हणून खंडोबापाशी ठेवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे आमच्या मराठवाड्या पद्धतीने आहे. तर बघा, हे 5 दिव्याला असं केलं आणि 5 हे इकडं वाती लावल्यात आणि समोरच खंडोबाची फक्त मूर्ती ठेवलेली आहे, बाकी काही ठेवलं नाही. ह्याला धूप दिवा लावला, आरती करण्यासाठी कापूर टाकलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कुठून बघतात ही मराठवाड्याची.